नाव काय?
कविता लोंढे.
हो दे बरं काय आहे, आई हा झालंच पाहिजे. गालबोट नको लावून देऊ मला.
वारे! हे बघा, भाविक भक्त नाचत कुदत आईच्या दर्शनाला. हे बघा, भाविक भक्त आईच्या पालखी समोर आपला आनंद व्यक्त करत आहेत. वा, एकच नंबर.
आट देई सगुण भेट, प्रेम पाना एक घोट, भावे भरिले पोट, नको करू मन भंग, आंबा गौतमी गंगा, नटलिया बहुरंगा, ओटी शेंदूरंगा, जय देवी सप्तशृंगा.
बोला सप्तशृंगी माते की
जय. मित्रांनो, उत्कर्ष पोल्ट्री फार्म दुडी इथून भाविक भक्त आता पुढील प्रवासाला निघाले आहेत. हे बघा, आमचे छोटे भाविक भक्त सुद्धा शिस्तीत एका ओळीत लाईनीत चालत. हे बघा वरणगावकर, हे बघा संगमनेरकर, हे सगळे असेच काय नाही संगमनेरकर नुसते पळत सुटतात.
कळत आहे का नाही का यांना? दोन दोन लाईनी सरळ लाईनी धरा ना जरा तुम्ही.
चला मित्रांनो, हे बघा आमची दिंडी दुडी येथून आता पुढे प्रवासासाठी निघाली. हे बघा आमची रुपाली.
बोला सप्तशृंगी माता की, बोल अंबे माता की. अरे प्रेम से बोलो, अरे सारे बोलो, आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो, बोल बजरंग. अरे जेवढे ना बोल बजरंग, बोल बजरंग. चला मित्रांनो, आमच्या दिंडीला शिस्त लावण्यासाठी काका शिट्टी वाजून चला. हे बघा, शिट्टीच्या आदेशाखाली सर्व भाविक भक्त पायी चालत आहेत. हे बघा छोटे भाविक भक्त. बोला सप्तशृंगी माता की, बोला अंबे माता की. असेच सर्वांनी पायी एका शिस्तीत चाला.
हळदी कुंकू लावून आई तुळजा आई सप्तशृंगी माते सेवेकरी मीनाताई डॉक्टर साहेबांनी काकांचा सत्कार केलेला आहे. आई सप्तशृंगी बोला सप्तशृंगी माते की जय, बोला सप्तशृंगी माते की जय.
जय. चला. हळद कुंकू कुठे? हळद कुंकू तिथे करंट आहे ना, भेटला. हे बघा मित्रांनो, आता आम्ही सिन्नरच्या अलीकडे भादरिया आई माता हॉटेल राजस्थानी नाना ढाबा येथे आता आम्हाला दुपारचे भोजन आहे. येथे जेवण करून थोडा आराम करून परत आम्ही पुढील प्रवासाला सुरुवात करणार आहोत. हे बघा आमचा प्रेम बाबू खावाच.
मगाशी माझ्याकडे आलं, मला काय म्हणलं माहिती का? कसा म्हणलं काय?
त्याच्यामुळंच तुम्ही दोघी एकत्र बसल्यात. ही बघा आपली रुपाली आणि दादू. हे बघा पाची पकवान जेवण. हे बघा लाडू, कांदा, बटाटे भाजी, चपाती. हे बघा विकासरावची जोडी. सोबत बसली आमची रागिनी. पोटभर जेव बाळा. ती पुण्याची पोरगी तोंड लपून घेते का बरं काय नाही.
जय श्रीराम.
काय लाडूवर तुटून पाडल्या पुरी.
काय असं काय आता आम्ही ना प्रत्येक घेतल्या वारीला आम्ही नाही, नाही, हे आता आमचं 21 वर्ष आहे, तेव्हा प्रत्येकाला आम्ही ती घेतलेली शाली द्यायची आम्हाला.
यावर्षी प्रत्येकाला नाही, 21 वर्ष आहे मला. आणि एवढ्या फॅमिलीची आहे ना. माहिती त्यांनी प्रथा पाहिली, पण तुम्ही इथून पुढे तुम्ही घालायची. चल.
<laughs> सर्व भाविक भक्त सिन्नर अलीकडं लिंगटांगवाडी येथे दर्शन घेताना. हे बघा गाड्याचे दर्शन घेताना आईच्या सर्व भाविक भक्त आता इथून परत दिंडीला सुरुवात करणार आहे.
Rupees 100 received on PhonePe.
Jai.
Rupees 100 received on PhonePe.
आनंदी आनंद आहे का? माझ्या बहिणीला माझा मानपान देऊन चला मला आज्ञा असावी.
आणलं ना नारळ.
बोल मंगळूरच्या मंगळाच्या नावानं.
सांग बोल.
काढा ना बटन, काढा बटन, काढा चप्पल काढा.
बटन नाही कुठं निघेल नाही बटन.
अहो दे वर धरून.
शांत शांत.
नाही बाई, सगळं आनंदी आनंद आहे. मी आहे ना का?
गाडी येते.
हे बघा, आई लखाईच्या गाड्याचं दर्शन घेऊन सर्व भाविक भक्त आता पुढील प्रवासासाठी सज्ज झाले आहेत. आता इथून मुक्काम लिंगटंगवाडी येथे होणार आहे. हे बघा, भाविक भक्त आई लखाईच्या गाड्याचं दर्शन घेत आहेत आणि आता इथून पुढील प्रवास सुरू करत आहेत. हे बघा, वाघाला वाघ बिबट्या. हे बघा, सर्व भाविक भक्त कसे दिंडीने आईच्या माग पळत चालले आहेत. बोल सप्तशृंगी माता की, बोल अंबे माता की. अरे प्रेम से बोलो, अरे सारे बोलो, अरे आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो, बोल बजरंग, अरे बोल बजरंग. चला. हे बघा, आईचा चमत्कार इथून सुरू झालाय. लिंबाच्या पाल्यातून चक्क मोगऱ्याचा वास. बोला सप्तशृंगी माता की, अरे बोला अंबे माता की, अरे प्रेम से बोलो, अरे सारे बोलो, आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो, बोल बजरंग, अरे बोल बजरंग. आश्वी ते सप्तशृंगी गड या नवसाच्या पालखीचा चमत्कार. लिंबाच्या पाल्यातून चक्क मोगऱ्याचा वास आणि जमिनीवरच्या उचललेल्या मातीतूनही चक्क मोगऱ्याचा वास. बोला सप्तशृंगी माता की. मित्रांनो, आत्ताच आपली दिंडी लिंगटंगवाडी येथे आली आहे. आजचा मुक्काम आमचा येथेच आहे. सर्व भाविक भक्त आता मंदिरात प्रवेश करून आईचे दर्शन घेत आहेत.
जागरावाले बोलावा बोलते जेवण देतात ते बोलते.
हे बघा, सर्व भाविक भक्त आई सप्तशृंगीचे दर्शन घेत आहेत.
Rupees 50 received on PhonePe.
बघा, हे सर्व भाविक भक्त आईच्या दर्शनासाठी इथं बसलेत.
मध्ये जाय ना. बोल सप्तशृंगी माता की, बोल अंबे माता की. अरे प्रेम से बोलो, अरे सारे बोलो, अरे आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो, बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
रात्री एवढं मोठं कुत्रा होतं, खूप मोठं कुत्रा होतं, त्या मालकाचं कुत्रा सुटलं.
दिंडीला मार्गदर्शन व सूचना करताना थोरात.
ती परवा रात्री झोपलेली नव्हती. रात्री कुत्रा झोप होता खूप मोठं, हे सगळे बाळगोपाळ होते. ती रात्रभर झोपली नाही. प्रत्येकाच्या आथुरणापर्यंत येऊन पोहोचली, हे कोणालाही माहित नाही. कुत्रा खूप मोठा होता, तिला वाटलं एका गचक्यात एक पोरगा खाईल, पण तरीही ती झोपली नाही. अशा या मीनाताई भांडचा आपण सर्वांनी आदर केला पाहिजे, सन्मान ठेवला पाहिजे.
Rupees 110 received on PhonePe.
आपण ती चालली म्हणजे ती एक आपली एक आई माऊली, एक दिंडी चालक आहे. याच्या सर्वांनी नोंद घ्या, सर्वांनी काळजी घ्या, तिला प्रोत्साहन द्या, तिचा आदर करा, तिचा मान करा, सन्मान करा. खरोखर माझी आई सप्तशृंगी चरणी प्रार्थना आहे. ती काय चीज आहे ही कधी कुणालाही कळत नाही. का आपल्या डोक्याने बटाटे भरलेले, का समजत नाही कोणाला, का कळत नाही? आपल्या असून आपण का दुःख देतो, का आपण त्रास देतो? ती आपलीच आहे. ती कधी म्हटली माझी मुलगी, माझा पोरगा, माझं हे, माझं ते, कधीच नाही. याचा सगळ्यांनी आदर्श घ्या, सगळ्यांना याचं काहीतरी घ्या. कमीत कमी 21व्या वर्षात आपण काहीतरी तिला नतमस्तक व्हा. जे चुकले असतील त्यांनी गडावर नाक घासा. याच्या पलीकडे मी काही सांगू शकत नाही. जे चुकलं असेल ते माझं मला परत द्या. बोला सप्तशृंगी माते की.
मला कुणी पाहिना. एक म्हातारी आली घागर घेऊन, तिने मला इथं पाणी पाजलं. पाणी पाहिलं, ती म्हातारी गैब झाली आणि मला ताकद आली. मी दिंडीला पोहोचलो. हा, मग इथं तर सप्तशृंगी बसेल. हे मंदिर मला माहिती नाही.
घ्या दर्शन, ज्यांना घ्यायचं राहिले दर्शन घ्यायचे आता मायामुळं काठीमुळं घ्या पाया पडून चला.
कोणाला शंका आली?
हे बघा, आईच्या हातात चक्क जमिनीवरची माती गोळा करून दिली. आता सर्व भाविक भक्तांना आई आपला चमत्कार दाखवणार आहे. चक्क मातीतून मोगऱ्याचा वास आई सर्व भाविक भक्तांना देणार आहे. हे बघा माती, माती
वचवच नाही करायची हो. वहिनी वहिनी घेऊन ये, माझी वहिनी राहिली.
दाखवा तुमच्या हातात काय,
माती
दाखवा ना. तिचा वास घेतल्यावर कसा येतोय?
मोगऱ्यासारखं.
खरंच येतोय.
हो,
यांच्या हातात द्या बरं.
नको रे भाऊ, उडवतील बरं तुम्हाला लोक येऊन
यांना विचार, वास घ्या सांगा.
हा देवा.
काका कशाचा वास येतो? चक नक्की बघा आईचा चमत्कार बघा. चक्क जमिनीवरून उचललेल्या मातीतून मोगऱ्याचा वास येतोय आणि आता कडू लिंबाचा पाला तोडून आणलाय.
ज्यांना आला असेल त्यांनीच हा म्हणा, बळच हा म्हणू नका.
चक्क त्यातून मोगऱ्याचा वास येतोय. हा आई सप्तशृंगीचा चमत्कार आहे.
अरे आत्यांनी का असं करते?
बोला सप्तशृंगी माता की. कशाचा वास आहे बाबा? हे बघा छोटे मोठे सर्व भाविक भक्त आईने दिलेला चमत्कार
तुमचे जे कोण असेल त्यांना बोला, त्यांना काही खोटं वाटत असेल तर जाय लवकर.
ते बघताय.
तुम्हाला सगळं.
शृंगीची पाहत वाटे वाट, सप्तशृंगीची पाहत वाटे वाट.
हवान बाईला सोसना गारवा गार, डोंगराची हवान बाईला सोसना गारवा. साडी चोळी घेऊन आती सप्तशृंगीला विनव किती, साडी चोळी घेऊन आती सप्तशृंगीला विनव किती, गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा गार, डोंगराची हवान बाईला सोसना गारवा. आणि सप्तशृंगी माता.
पदरावर भुवानी मैना, तुझे रूप बघण्यास स्वर्गीय जाईना.
तुझ रूप बघण्यास स्वर्गीय ना. हिरव्या हिरव्या सालीला पिवळी किनार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. माते तुझा मुकुट सोनेरी पिवळा, माते तुझा मुकुट सोनेरी पिवळा, सोनियाच्या साखळीने गुंफिल्या माळा, सोनियाच्या साखळीने गुंफिल्या माळा. मुकुट घडविणारा भक्त सोनार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. कानातील झुमके ओठावर लाली, मुखात तांबूल काजळ नयनी, मुखात तांबूल काजळ नयनी. बांगामध्ये भरल्या मोतियाच्या तुरा, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार.
हा, आलो आलो.
आई सखी निकेतला बुधवले माता सप्तशृंगी म्हणता तुला, बुधवले माता सप्तशृंगी म्हणता तुला. गडाची माला उरुले गडाला, गडाची माला उरुले गडाला. बुधवले माता सप्तशृंगी म्हणता तुला, बुधवले माता सप्तशृंगी म्हणता तुला. दंडाला वेळा समजतो, हाताचा चुडा खोलेल होतो. दंडाला वेळा चुंबतो, हाताचा चुडा खोलेल होतो. कंबरे पट्टा झलकतो आई, कंबरे पट्टा झलकतो, कंबरे पट्टा झलकतो, आई, कंबरे पट्टा झलकतो, कंबरे पट्टा झलकतो, कंबरे पट्टा झलकतो.